कोरेगाव तालुक्यातील वाठार किरोली जिल्हा परिषद गट वाठार किरोली गण व आर्वी गणातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्वेता गायकवाड, संध्या मलवडकर व अनंत साबळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ वाठार किरोली येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आला. बाजार पटांगण ते अंबामाता मंदिर अशी पदयात्रा काढण्यात आली. यावेळी वाठार किरोली गावासह वाठार किरोली झेडपी गटातील प्रत्येक गावातील मान्यवर, कार्यकर्ते व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या मनोगतानंतर आमदार मनोज घोरपडे यांच्या पत्नी समता घोरपडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्या म्हणाल्या,
तर आज मला खूप आनंद होतोय. याचं कारण खूप वेगळं आहे, कारण माझ्या बहिणी आहेत आज इथं आणि त्या दोन्ही उमेदवार आहेत आणि रहिमतपूरच्या आम्ही तिघिणी आहे आणि याचा मला खूप अभिमान वाटतोय की आज रहिमतपूरच्या मुलींना, माहेरवाशिणींना आज कुठंतरी संधी मिळते, नेतृत्व करायला मिळतंय आणि ते आपण सर्वांनी आज या ठिकाणी देणार आहे नक्की, याबद्दलही मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करते. आज पाहायला गेलं तर संध्याताई माझ्या मोठ्या बहीण आहेत आणि श्वेता माझी छोटी बहीण, आणि आज आमदार मनोजदादांच्या माध्यमातून आज मलाही आज महिलांसाठी स्वाभिमानी मंचच्या माध्यमातून काहीतरी करण्याची संधी या ठिकाणी आज मिळालेली आहे. माझे सासरे ज्येष्ठ नेते भीमराव काका, भीमराव दादा सॉरी घोरपडे यांच्या विकास, यांच्या विचारांचा वारसा घेऊन आज मी पुढे चालण्याचा प्रयत्न करते. तसं पाहायला गेलं तर माझ्या सा-, माहेरी कोणताही राजकीय वारसा नाहीये, पण आज एक राजकीय कुटुंबात आल्यानंतर आपण लग्नानंतर जे आपण मोठ्यांचं अनुकरण करत असतो, त्यांच्या सद्विचारांचं अनुकरण करत असतो आणि काहीतरी शिकत असतो आणि त्याच्यामधूनच आपल्याला शिकायला मिळतं. त्याच पद्धतीनं आज श्वेता असेल, संध्याताई असतील, याही आज काकांचा विचार घेऊन किंवा आपल्या सर्वांचं ज्येष्ठांचे विचार घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत. आज सर्वांनी सांगितलं, आज भारतीय जनता पार्टी आज केंद्रामध्येही आहे, देशा राज्यामध्येही आहे. आता नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्येही आमच्या, अ, वहिनी नगराध्यक्ष झाल्या. साबळे सर म्हणाले, अ, निलेश माने कार्याध्यक्ष, पण मी त्यांना सांगू इच्छिते, थोडंसं त्यांना राग येईल, पण आज आमच्या वहिनीच नगराध्यक्ष आहेत आणि सर्व कारभार त्याच पाहतील. आज त्या जरी गृहिणी असल्या तरी आज त्याही लग्नापासून आज दादांच्या नेतृत्वाखाली आज काम करतायत आणि त्यांचे विचार पुढे नेण्याचं काम आज त्या करतील. आज त्याही बरंच काही शिकल्या असतील आणि ते आज अनुकरणात आणण्याचा त्या प्रयत्न करतील आणि एक चांगलं कारभार त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून करतील, त्याच पद्धतीनं आज माझ्या बहिणीही या चांगल्या पद्धतीनं कारभार करतील. आज आपले तात्यासाहेब साबळे आहेत, आज त्यांनी मगाशी बोलताना सांगितलं, आज गेली वीस ते पंचवीस वर्ष मी काकांबरोबर काम करतोय, पण आज मला संधी मिळाली. तर मला एवढंच सर्व सर्व इच्छुक उमेदवारांना सांगू इच्छिते की आज संधी ही प्रत्येकाला मिळत असते. आपण कोणत्याही गोष्टीवरून नाराज न होता आज आपल्यामध्ये जे उमेदवार आज सर्वांच्या मतीनं अनुमतीनं आपण निवडून दिलेले आहेत त्यांच्या पाठीशी राहून आपण सर्वांनी त्यांना आज पाठबळ द्यायचंय. आज मी या ठिकाणी आमच्या स्वाभिमानी महिला सखी मंचच्या पदाधिकारी अनिताताई समोरच बसल्यात त्यांचे आणि आज विकास अण्णांचे या ठिकाणी आभार मानू इच्छिते की आज त्या, त्यांनी दादांच्या शब्दाला मान दिला या ठिकाणी आणि आज आपल्या सर्वांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आपण बघतोय आज भाजपचं सरकार आहे आणि मोठ्या प्रमाणावरती आज लाडक्या बहिणींसाठी, आज माता भगिनींसाठी असेल किंवा आपल्या शेतकरी वर्गासाठी आज भाजपच्या सरकारनं अतिशय योजना आखलेल्या आहेत आणि त्या योजना पूर्णत्वास नेण्याचं काम आज या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला कर्तव्यदक्ष पंतप्रधान लाभलेले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मुख्यमंत्री असतील, आज सर्वच वरिष्ठ नेते असतील. आज आपण बघतो आमदार मनोज दादांच्या माध्यमातून आज सातशे ते आठशे कोटीचा निधी वर्षभरामध्ये आपण कराड उत्तर मतदारसंघामध्ये खेचून आणलेला आहे आणि प्रत्येक गावामध्ये आज विकास कामांचा डोंगर आज त्या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि या सर्व हे करण्यामागं आज आपल्या सगळ्यांची मोलाचं सहकार्य त्या ठिकाणी आज आमदार आमदार मनोज दादांना मिळालेलं आहे. आपण आता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं आज सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं त्याच पद्धतीनं आजच्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपले जे संपूर्ण गट, आज प्रत्येक गटामध्ये आपले उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे, आज वाठार किरोली गटाचे उमेदवार आहेतच, त्याचबरोबर इतर गटातही आज आपण बघतो आपले पै पाहुणे सगळीकडे असतात, प्रत्येक ठिकाणी आपले सर्वांचे पाहुणे असतात आणि त्या प्रत्येक ठिकाणी आपल्या या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आपण मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी आज निवडून आणायचं आहे आणि या सातारा जिल्हा परिषदेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या ठिकाणी आज आपल्याला उभा करायचा आहे. आणि या माध्यमातून एक चांगलं एक चांगलं देश, राज्य म्हणायला काय हरकत नाही, आपण या ठिकाणी एक चांगला विकास साधण्याचा प्रयत्न आज करायचा आहे. आज महिलांच्या माध्यमातून असेल, आज विकासाची कामं आज त्यांनी आपापली कामं सांगितली की आम्ही आम्हाला काय करायचं आहे, काय करायचं नाहीये, तर ते करण्यासाठी आज काका त्यांना मार्गदर्शन करतीलच आणि आमदार मनोजदादांचंही सहकार्य तितक्याच मोठ्या प्रमाणावरती आपणा सर्वांना लाभणार आहे.
आज एवढ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे खूप खूप आभार मानते. आणि आज मला इथं बोलण्याची संधी दिली, माझ्याकडून काही थोडं चुकलं असेल तर क्षमा असावी. आणि पुन्हा एकदा सांगते, पाच तारखेला कमळ या चिन्हावरती आपण सर्वांनी मतदान करायचंय आणि भाजपला निवडून आणायचंय. धन्यवाद.